नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा चाळीसवी आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पंधरा जून दोन हजार पंचवीसला झालेली आहे आणि या एक्झामिनेशनचं RESULT कधी येईल, निकाल आपल्याला कधी येताना दिसून येईल याविषयी ऑफिशियल इन्फॉर्मेशन आलेली आपल्याला दिसून येतं. आणि या ऑफिशियल इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की अंतिमतः आपलं जे जूनमध्ये परीक्षा झालेली आहे या परीक्षेचा निकाल आपल्याला सरतेशेवटी कधी पाहायला मिळतं. सो मित्रांनो, जर आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पंधरा जून दोन हजार पंचवीसची आपली चाळीसवी महाराष्ट्र सेट परीक्षा दिलेली आहे तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण स्वरूपाचं ठरणार आहे. यामध्ये आज आपण आपला निकाल कधी येईल याविषयी आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सोबतच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दोन हजार सव्वीसचं जर आपण प्रिपरेशन करीत आहात सो आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स देखील PAPER-1 करिता अवेलेबल आहे. सो याचं नवीन बॅच आपलं सुरू होत आहे ट्वेंटी फाईव्ह ऑगस्ट पासून, तर पंचवीस ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या बॅचमध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन मिळेल. लाईव्ह व्यतिरिक्त सेशन मिस केलं तर रेकॉर्डेड आपण बघू शकता. या व्यतिरिक्त अपडेटेड स्वरूपाच्या नोट्स अवेलेबल आहे. आपण आपल्या सरावाकरिता एम सी क्यूज आहे, लास्ट टेन इयर्सचं पी वाय क्यूज आपल्या प्रॅक्टिसकरिता अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी वन इयर आहे. म्हणजे आज जरी तुम्ही या पर्टिक्युलर पंचवीस ऑगस्टच्या एक्झामिनेशनच्या कोर्सला जॉईन केलेलं तरीही आपलं दोन हजार सव्वीसची परीक्षा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत याची व्हॅलिडिटी राहणार आहे. म्हणजे कंप्लीट वन इयर व्हॅलिडिटी सोबत हा संपूर्ण कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. याला जॉईन करायची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर वनच्या पंचवीस ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला आपण जॉईन करू शकता. PAPER-1 ज्याप्रमाणे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये खूप महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे पेपर टू देखील महत्त्वाचं ठरतं, कारण पेपर वनमध्ये पन्नास प्रश्न असतात शंभर गुणांसाठी आणि पेपर टू मध्ये शंभर प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी. ओव्हरऑल तीनशे गुणांचा आपला हा संपूर्ण पेपर आपल्याला पाहायला भेटतो. सो पेपर टू मध्ये आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे तर पेपर टू हा सब्जेक्टिव्ह असतो, म्हणजे ज्यामध्ये आपलं पी जी झालेलं आहे किंवा पी जी सेकंड इयरला आपण आहोत तर आपल्याला पेपर टू त्यामध्ये द्यायचं असतं, ठीक आहे. आणि दोनही पेपरचं मिळून कंबाईन आपलं पासिंग असतं. म्हणजे आपण पेपर वनचंच फक्त प्रिपरेशन केलं तर आपण एक्झामिनेशन क्वालिफाय होणार असं काहीच नाही. दोनही पेपरला आपल्याला समान वेटेज आहे. सो दोनही पेपर आपल्याला समानतेने जे आहे अभ्यास कराय करावंच लागतं. सो पेपर टू प्रमाणे पेपर टूचं देखील कोर्सेस अवेलेबल आहे, ज्यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री, इंग्लिश आणि हिंदी यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. फीस आहे दहा हजार. यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा complete course with one year validity आणि PAPER-1 जो आहे यावर फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला पाहायला मिळेल. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर टूची जे पंचवीस ऑगस्टपासून आपली बॅच सुरू होत आहे याला जॉईन करा. ठीक आहे. सो ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला दिलेला आहे, या नंबर्सवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि या कोर्सला जे आहे आपण जॉईन करू शकता. या व्यतिरिक्त आपण रिझल्टविषयी update बघूया की रिझल्टविषयी काय असं माहिती आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, इथे लक्ष लक्षपूर्वक आपल्याला बघायचं आहे आणि हा जो जाहीर प्रकटन आहे याला समजून घ्यायचा आहे. बघा, महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजेच आपली सेट परीक्षा ही झालेली आहे पंधरा जून दोन हजार पंचवीसला. सो दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या चाळीसव्या सेट परीक्षा एस बी सी प्रवर्गातील आरक्षण लागू करावे किंवा कसे याबाबत मार्गदर्शनपर पत्रव्यवहार सेट परीक्षा विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्याकडून महाराष्ट्र शासनात करण्यात आले. परीक्षेचा निकाल लवकरात लवकर जाहीर करण्याच्या दृष्टीने सेट विभागाकडून सदर पत्रव्यवहाराबाबत पाठपुरावा करण्यात येत आहे. कारण एस बी सी आरक्षणाविषयी मागे सुद्धा आपण माहिती मी तुम्हाला दिलेली होती की याचा आरक्षणासंबंधित लागू होणार नाही असं आपल्याला पाहायला यापूर्वी मिळालेलं आहे. ठीक आहे. सो त्या संबंधित निर्णय निकाल लागेल आणि लवकरात लवकर जे आहे आपलं जो परीक्षेचा RESULT आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. सो एक अंदाजित आपण म्हणू शकतो की मी यापूर्वी सुद्धा व्हिडिओ लेक्चर थ्रू आपल्याला सांगितलेलं आहे की पर्टिक्युलर ऑगस्ट मंथच्या एंडिंगपर्यंत आपल्याला जो आहे RESULT पाहायला मिळू शकतं. आज बघा मित्रांनो काय होतं, जूनमध्ये परीक्षा झालेली आणि आपण बघतो की पहिली जी आन्सर की आपली आलेली आहे जूनमध्येच आपली फर्स्ट जी आन्सर की आहे ते सुद्धा रिलीज झालेली होती. त्यामुळे पूर्वीपासूनच आपला एक कल होता की ही जी आपली चाळीसवी महाराष्ट्र सेट परीक्षा झालेली आहे या परीक्षेचा RESULT लवकरच येईल. ठीक आहे. पण या संबंधित सुद्धा एक अडचण आपल्याला पाहायला मिळतं, ती म्हणजे आरक्षणासंबंधित आणि त्यामुळे आपलं पर्टिक्युलर RESULT जो आहे तो रखडलेला आपल्याला दिसून येतं. पण मला वाटतं की एंडिंगपर्यंत आपलं जो RESULT आहे ते येऊन जाईल.
आणि या संबंधित आणखीन काही ऑफिशियल माहिती आली तर त्या संबंधित सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार. यानंतर आहे एस बी सी प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या आरक्षणाबाबत महाराष्ट्र शासनाकडून मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतर सदर मार्गदर्शनाच्या अधीन राहून दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या सेट परीक्षेचा निकाल तयार करून जाहीर करण्यात येईल. कृपया यांची नोंद घ्यावी. ठीक आहे. सो अशा प्रकारे हा संपूर्ण परिपत्रक आहे जे ऑगस्ट एंडिंगपर्यंत Result येण्याचे आपले चान्सेस आहे. इन केस या माहिती संबंधित काही आणखीन जोडून माहिती जर आपल्याला मिळाली तर त्या संबंधित सुद्धा वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन जे आहे ते करण्यात येईल. म्हणजे येणाऱ्या परीक्षेच्या Result संबंधित का बरं अडचण येत आहे आणि Result आपलं का बरं लवकर लागत नाही याविषयी आपल्याला संपूर्ण कल्पना नक्कीच आलेली आहे. तर आपण वेट करूया ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत आणि जर तोपर्यंत Result आलं नाही तर नक्कीच आपल्याला त्यासमोर माहिती जी आहे प्रोव्हाइड केल्या जाईल. सोबतच मित्रांनो, जर या परीक्षेचं प्रिपरेशन करीत आहात तर ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहेत. या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि कंप्लीट कोर्स जे आहे PAPER one paper two अशा दोनही पेपरला आपण जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या सगळ्यांना PAPER one किंवा पेपर टू पंचवीस तारखेपासून सुरू होणाऱ्या बॅचेसला जॉईन करायचं असेल तर ऑफिशियल नंबर्स दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much.